ओम श्री सृष्टीतनयाय सर्वसिद्धाय विश्वकर्माय नमो नमः. जय विश्वकर्मा. श्री विश्वकर्मा संस्थान श्री क्षेत्र शिरपूर मूळ देवस्थान जिल्हा वाशिम. जयंती महोत्सव माघ शुद्ध अकरा ते माघ शुद्ध तेरा, दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला होणार साजरी. शिरपुरात गुंजणार विश्वकर्मांचा जयघोष. जय नरहरी, जय विश्वकर्मा. मी सौ दीपाली भांडेकर मेहकर वरून आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर हार्दिक स्वागत करीत आहे. महाराष्ट्रातील जागृत व सोनार समाजाचे श्रद्धास्थान शिरपूर येथे आयोजित भगवान विश्वकर्मा जयंतीच्या सर्व समाज बांधवांना सुवर्ण वार्ता परिवारातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सृष्टीचा सृजनकर्ता म्हणून भगवान विश्वकर्मांकडे पाहिले जाते. शास्त्रांमध्ये विश्वकर्मा यांचा जन्म भाद्रपद वद्य संक्रांतीला झाला होता असे म्हटले आहे. परंतु देशभरात यामध्ये मतभिन्नता आढळते. देशातील काही ठिकाणी दिवाळीत तर काही ठिकाणी माघ महिन्यात विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. मात्र बहुतांश ठिकाणी भाद्रपद वद्य संक्रांतीला विश्वकर्मा पूजनाची परंपरा सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. सृष्टीच्या प्रारंभी केवळ विश्वकर्मा अस्तित्वात होता. समस्त प्राणीसृष्टीचा विश्वकर्मा जनक मानला गेला आहे. एक वैदिक देवता असाही उल्लेख काही ठिकाणी आढळतो. पुराणे व महाभारत यात विश्वकर्मांना देवांचा महान शिल्पशास्त्रज्ञ मानले आहे. ब्रह्मांच्या इच्छेनुसार विश्वकर्मांनी नवीन अवजारे शोधलीत. सौर ऊर्जा वापरण्याचे व त्या ऊर्जेच्या नियंत्रणाचे ज्ञान त्यांना प्राप्त होते. सूर्यशक्तीचा वापर करून त्यांनी विष्णू, शिव व इंद्रासाठी अनुक्रमे सुदर्शन चक्र, त्रिशूळ, विजयरथ निर्माण केला. ते हरहुन्नरी होते. शस्त्रे व अस्त्रे, अलंकार, पुष्पक विमान आदीची निर्मिती त्यांनीच केली. हजारो यंत्र, तंत्र, शस्त्रे व साधनांची निर्मिती त्यांनी केली. सोनार, लोहार, सुतार, कुंभार, कासार आदी समाज बांधव त्यांना आपले दैवत मानतात. कलियुगातही विश्वकर्मा यांचे पूजन अत्यंत लाभदायक मानले गेले आहे. भगवान विश्वकर्मांनी इंद्रासाठी इंद्रलोक, सुतल नामक पाताळलोक, श्रीकृष्णांसाठी द्वारका नगरी, वृंदावन, राक्षसांसाठी लंका तसेच पांडवांसाठी हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थ, गरुड भवन आदींची निर्मिती केली. विश्वकर्मा यांनी श्रीरामांना सहकार्य केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच महाबली हनुमान, विश्वकर्मा पुत्र नल व नील यांनी रामसेतू बांधला.
विश्वकर्मा यांनी चौदा ब्रह्मांडाची रचना केली. त्यात वायुमंडल, कैलास, वैकुंठ, ब्रह्मपुरी, इंद्रपुरी, स्वर्ग, पृथ्वी, पाताळातील नागलोक आदींची रचना केली. याशिवाय जगन्नाथपुरी येथील भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती, लंका, श्रीकृष्णांची द्वारका अशा अनेकविध दिव्य वास्तूंची निर्मिती भगवान श्री विश्वकर्मांनीच केली होती असे सांगितले जाते. महाराष्ट्रात भगवान विश्वकर्मांचे शिरपूर जी शिरपूर येथे भव्य देवस्थान असून दरवर्षीनुसार यावर्षीही आपले कुलदैवत श्री विश्वकर्मा जयंती महोत्सव मिती माघ शुद्ध अकरा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मिती माघ शुद्ध तेरा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत श्री क्षेत्र शिरपूर या पुण्यभूमीत संपन्न होत आहे. या पावन पर्वात श्री विश्वकर्मा पुराण वाचन, श्री गायत्री महायज्ञ, श्री विश्वकर्मा याग, नामस्मरण, पूजा अर्चा, अभिषेक, पालखी, महाप्रसाद तसेच समाज उन्नती व संघटन करिता समाज मेळाव्याचे आयोजन केले आहे. समाज मेळाव्याचे उद्दिष्ट: समाज बांधवांचे अंतर्गत प्रश्न एकमेकांच्या सुसंवादाने सुटत असतात. याकरिता सामाजिक व्याप्ती वाढविण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातील दैवज्ञ समाज प्रतिनिधी आमंत्रित करून या विश्वकर्मा जयंती पर्वावर समाज बांधवांचा मेळावा संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: श्री भगवान विश्वकर्मा महापुराण वाचन दररोज सकाळी सात वाजता. शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी सहा ते नऊ विश्वकर्मा प्रभू तथा श्री संत पद्माजी महाराज यांचा अभिषेक. सकाळी साडेनऊ वाजता धर्मा धर्मध्वजारोहण. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ ते दहा गायत्री महायज्ञ, कलश यात्रा. कलश यात्रेनंतर श्री गायत्री यज्ञ तथा श्री विश्वकर्मा याग शुभारंभ. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सकाळी सात ते दहा यज्ञ हवन व पूर्णाहुती. सकाळी श्रींची पालखी मिरवणूक, समाज बांधवांचा मेळावा आयोजित केलेला असून समाज मेळाव्याचे उद्घाटक सुरेशजी गिरडे, परळी वैद्यनाथ. प्रमुख पाहुणे डॉक्टर गजाननजी रत्नपारखी, हृदयरोग तज्ज्ञ, नंदकुमारजी फाकटकर, मोहनसेठ हिवरकर, किरणजी चांदेकर, मधुरजी टोंपे, दिलीपजी रामचंद्र महतकर, विनयजी बिनोरकर, विनोदजी सावळकर, ज्ञानेश्वरजी वाढणकर, सोपानजी रत्नपारखी, अशोकजी तळणकर, प्रमोदजी मधुकर बेनकर, रवीजी घोसाळकर, राजकुमारजी साखरकर, राजनजी पेडणेकर, संजयजी पंचदाने, शिवानंदजी थोरकर, संतोषजी खोल्लम, मनोजजी पळोसकर, राजेशजी पडोळे, संतोषजी झरकर, प्रमोदजी पंडितकर, बाळासाहेब रोडे, मनोजजी निंबेकर, प्रकाशजी दिघेकर, दिलीपजी रत्नपारखी, सुरेंद्रजी वळसे हे राहणार असून सर्व समाज बांधव व माता भगिनींनी या धर्म व समाज कार्यात सहभागी होऊन पुण्यकार्याचा लाभ घेऊन श्रीचा आशीर्वाद घेण्याचे आवाहन प्रदीपजी गौरकर, रमेशजी केचकर, चंद्रकांतजी अंजनकर, विनोदजी मुगवानकर, सुनीलजी महाळणकर, अतुलजी खंदारकर, डॉक्टर पुरुषोत्तमजी भांडेकर, शैलेशजी दुरतकर, प्रमोदजी रत्नपारखी, मनोजजी वाकोडे, सुमेशजी गिरजे, दिलीपजी निंबेकर, संतोषजी झरकर, हर्षूजी रत्नपारखी, विश्वस्त श्री विश्वकर्मा संस्थान शिरपूर मूळ देवस्थान, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम यांनी केले आहे. धन्यवाद. जय नरहरी, जय विश्वकर्मा.